सांग.
चला म्हणा आता आम्ही चालू दूध घ्या.
नागोबाची पूजा करायला.
पूजा सकाळी असती, आता फक्त दूध द्यायचं असतं नागोबाला सकाळी सकाळी.
मग ना
चाललो आता आम्ही वारुळाला, आम्ही दोघं पण चाललो <laughs> जोडीना पूजा चालू आहे, जोडीना.
वारुळाला जोडीना.
पाऊस येऊ राहिला आमच्याकडे.
हा मग लय पाऊस आला आहे चिखल सगळा,
यायचं तर जोरात येणार, काही येऊ नको ना, काही खोळा म्हणे तो इकडून जाय.
सगळं पाणी अंगावर.
तर मी आवणला घेऊन आली इथं जोडी वारुळाची पूजा करण्यासाठी, कारण इथं मकातून यावं लागतं ना, गबळ खूप आहे, त्यामुळे ना आम्ही दोघं आलो इथं नारो वारुळाची पूजा करण्यासाठी. तर आता सकाळी सकाळी ना आमच्याकडे आहे ना वारुळाला दूध देत असतात, तर दूध घेऊन आली मी. आणि पूजा आहे ना ही संध्याकाळी करायची असते, तर पूजा संध्याकाळी करणार आहे, पण आता सकाळी ना दूध घेऊन आली, त्यामुळे ना इथं जोडी कोणी नव्हतं ना. आणि आमच्या विहिरीवर जुनं असं मोठं खूप मोठं वारुळ आहे, तर त्या वारुळाला आली मी इथं, त्यामुळे ना आवणला जोडी घेऊन आली आहे. तर आता चला वारुळाला दूध देऊन घेते आणि पूजा करून घेते, म्हणजे दर्शन घेऊन घेते आता वारुळाचं. तर चला आता पूजा झाल्यानंतर घरी जायचं आहे भर, पण त्याआधी ना तुम्हाला आमच्याकडली पद्धत दाखवते कशा प्रकारे आम्ही वारुळाची पूजा करत असतो सकाळी. तर सकाळी सकाळी ना दूध घेऊन येत असतो, त्यानंतर दुपारची पूजा मी तर तुम्हाला दाखवणारच आहे. हाय हॅलो नमस्कार, Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. तर आता सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे. दररोजच्याच व्हिडिओ आणि आजचाही व्हिडिओ खूप छान होणार आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता आपण आहे ना व्हिडिओला सुरुवात करू. तर आता आपण आहे ना ना नागोबाला म्हणजे वारुळाला आहे ना दूध घेऊन आलो आहे, तर दूध दिलं आहे आता आणि पूजा आहे ना ही संध्याकाळी केली जाते वारुळाची. तर चला, तर आता मी घरी आली आहे. घरी न आल्यानंतर स्वयंपाकाला लागली. डाळ झाली आहे. डाळ आमच्याकडं फोडणी देत नाही, नि अशी फिक्कीच डाळ करतात, आळणी डाळ. तर त्यावर गावरान तूप घेण्यासाठी आणि भात केला आहे. तर कु इथं आहे ना मी पीठ भिजवलं आहे. तर हे गव्हाचं पीठ आहे, याचे आहे ना दिवशे कानोले दोन्ही एकच आहे, पण आमच्याकडे आहे ना दिवशेच म्हणतात, काही ठिकाणी कानोले म्हणतात. तर ते करायचे. तर चला मी तुम्हाला बघा असं छोटं छोटं उंडे करून घ्यायचे
कानोले करून दाखवते कशा प्रकारे करतात ते.
असे, आणि तेल लावायचं त्याला, तेलामध्ये लाटायचे.
गुळासोबत खूप छान लागतं खायला.
हां, गूळ गावरान तूप खूप भारी लागतात, वरणाबरोबर खाल्ले तरी चालतं. पातळ लाटायचे.
आमच्याकडं नागपंचमीला आहे ना तवा नाही ठेवती आणि असं कापती नाही, काही सण नाही करती, फक्त हे कानुले वरण भात हेच करतं सकाळी. आणि संध्याकाळी ना उसळ आणि शिरा. हे बघा असं तेल लावायचं, तेलाचा वापर जास्त करायचा, याला भारी लागतं खायला. तुपाचा केला तरी चालतो, पण मी तेलच लावते.
पण तुपाचा जास्त वास.
आणि ते थंड झाल्यानंतर ते थिजतं ना, त्यामुळं मग मी तेल लावते. गरम गरम त्यावर तूप खायचं, खूप छान लागतं. हे बघा अशा प्रकारे करायचं. नंतर ते उकडून घ्यायचं कुकरमध्ये, कढईमध्ये, कशामध्ये पण उकडू शकता तुम्ही.
बस झालं.
आमच्याकडे ना आज नागपंचमीचा पाऊस पण चालू आहे. सकाळी सकाळी पाऊस चालू झाला. रांगोळी काढली होती मी बाहेर, सगळी पुसून गेली, धुवून गेली सगळी पावसाने. आता आहे ना आठ वाजले, आठ वाजता स्वयंपाक करते मी. आज लेटच करते कारण पाऊस चालू होता, बाहेर पण काही काम नाही ना, त्यामुळं मग स्वयंपाक थोडा लेटच चालू आहे. वरण भात झाला आहे. पक्ष्यांचं पा किती चिवचिवाट आहे. आता पटपट कानुले करते. तर हे बघा अशा प्रकारचे ना माझे सर्व दिवसे करून झाले. माशा आहे थोड्याफार, माशा का काय लक्ष देऊ नका. तर चला आता आपण हे आहे ना दिवशे माझे कानुले, आमच्याकडे दिवशे पण म्हणत्या. तर आता आपण आहे ना ही इडलीच्या भांड्यामध्ये उकडत टाकू. तर चला आता मी आहे ना गॅसवरतीच उकडवणार आहे. आता आहे ना मी हे इडलीच्या भांड्याला आहे ना खाली तेल लावून घेतलं आहे, त्यानंतर वरतून कानोले ठेवते आणि इडलीचं कुकर पण गॅसवरती गरम करायला ठेवलं आहे. तर गरम असलं ना म्हणजे पटकन होऊन जातं. तर आता ते भांडे आहे ना जाळी ती ठेवून देते इडलीच्या भांड्यामध्ये आणि त्यानंतर झाकण लावून घ्यायचं आणि दहा मिनटं उकडू द्यायचे. दहा मिनटं झाल्यानंतर छान असे उकडले जातात, तुम्ही बघू शकतात. तर हे बघा आता आहे ना दहा मिनटं झाले, मी आता झाकण उघडून बघते. तर हे बघा किती छान असे वाफवले. जास्त वेळ पण लागत नाही हे वाफवायला, कमी वेळातच जास्त छान असे वाफवले जातात. तर मी आता आहे ना सर्व कानोले काढून घेते. ते खाली पण चिटकले नाही, तुम्ही बघू शकता. त्या बघा एकदम साफ भांडं आहे. तर छान असे उकडून झाले. मी आता सर्व हे कानोले काढून घेते. सर्व कानोले ना एका ताटामध्ये काढून घेते आता. तर छान असे उकडून झाले, गरम आहे त्यामुळं चटके बसतात, पटपट काढून घेऊ राहिली. तर आता हे बघा सर्व कानोले काढून झाले. इथं बघ बघू शकता तुम्ही पूर्ण एक डब्यामध्ये काढून घेतले मी.
तर अहो माझ्याशी बोलताय त्यामुळं मी तुम व्हॉइसओव्हर करून सांगते. इथं देवपूजा करायची आहे, तर देवपूजा करायसाठी ना मला आघाड्याचे पानं आणि दुर्वाचे पानं, ती सॉरी दुर्वा लागते. तर दुर्वा घेण्यासाठी आणि आघाडा घेण्यासाठी मी इथं आली बाहेर. तर हे बघा, या हा आघाडा घेतली आहे आणि आता दुर्वा पण घेते. अशाच आघाडा असतो पा, तर दुर्वा घेते म्हणजे हरळ. आणि इकडं छान असे जास्वंदीचे दोन फुलं आहे, तर ते पण घेते. माळ करते आता नागोबाला. तर आमच्याकडं आहे ना नागोबाची प्रतिमा लावता भिंतीला, तर पोळ्यापर्यंत ठेवायची असते ती. हे बघा अशा प्रकारे. तर देवपूजा करून घेते, माळ लावून घेतली मी, नागोबाची पूजा करून घेते. नैवेद्याचं ताट पण आणलं आहे आणि तिथं दिवा पण लावला आहे देवाजवळ. तर खाली मी देवाजवळच लावला आहे नागोबाची प्रतिमा, तर वरती नाही लावली आहे खा जास्त, तर खालीच लावली म्हणजे त्याची पण पूजा होत जाईल. आणि पोळ्याच्या वेळेस आहे ना हे काढून घ्यायचं असतं, तर तोपर्यंत राहू द्यायचं असतं. तर चला आता पूजा पण झाली माझी. तर मी आता ओवाळून घेते नागोबाला. तर मला स्वतःला पण हळदी कुंकू लावून घेतलं आणि नागोबाला पण ओवाळून घेते. त्यानंतर बाहेर बघा आमच्याकडे इतका पाऊस येतोय, तर बस. तर हे बघा खूप पाऊस येऊ राहिला, म्हणजे जास्त जोराचा नाही, वीज पावसाचे पण जास्त दाट आहे. तर अशा प्रकारे ना पाऊस येऊ राहिला आमच्याकडे. तर आज पंचमीचं सुद्धा सुट्टी नाही पावसाला, तरी पंचमीचं सुद्धा पाऊस येऊ राहिला. तर प आता आहे ना चार वाजले.
तर आता संध्याकाळचे चार वाजले. चार वाजता नागोबाच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर इथं मी रवा घेतलाय अर्धा किलो, रवा करायचा आहे. तर हं?
रवा रवा दाखव रवा.
हे बघ ना, असं रवा घेतलाय मी अर्धा किलो. अरे रवा घेतलाय अर्धा किलो. तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आमच्याकडे आहे ना संध्याकाळी रव म्हणजे शिरा आणि उसळ करता. ओ सॉरी सॉरी सॉरी, कसं कसं झालं पाहिलं ना, आता व्हिडिओमध्ये बोलता बोलता गेलं फुटून.
तर भरपूर तूप टाकून आहे ना कढईमध्ये तूप पगळून घेतलं. त्यानंतर रवा टाकलाय भाजायला. तर सर्व रवा भाजून घेते छान असा. तर लालसर होईपर्यंत रवा भाजायचा आहे. रवा चांगला भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये ना मी अर्ध दूध आणि अर्ध पाणी टाकलं आहे आणि ते शिजून झाल्यानंतर आहे ना साखर आणि वेलची पूड टाकून चांगला परतून घेतला. त्यानंतर शिरा तयार झाला. विराजला देते आहे खायला. तर हे बघा अशा प्रकारचा.
उसळ करते मी आता. तिला जिरे मोहरी लसणाची फोडणी दिली, धना पावडर टाकली आणि दोन चमचे ना लाल तिखट टाकते, एक चमचा काळा तिखट टाकते. म्हणजे चमचे छोटे आहे ना त्यामुळे मी दोन दोन चमचे टाकले. पाव चमचा हळद टाकले, तेल थोडं जास्तच टाकलंय मी. आता आहे ना कुकरमध्ये मटकी शिजून घेतली ती टाकते.
टाक तरी लई येईल हिला.
पाणी गरम करून घेतलं होतं मी, तेच टाकते, कारण मटकी आणि शिराचे आहे ना, त्यामुळं थोडी मटकी वाढवाच ठेवली मी. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकायला नाही, थोडी का काल कापून ठेवली ना, त्याच्यामुळे थोडी सुकली ती.
कोथिंबीर तर लयच भारी. कोथिंबीर तर लयच भारी.
आता मीठ टाकते. अगोदर पण मी मीठ टाकलं होतं, पण आता बी टाकते थोडं चवीनुसार रशासाठी. तर आता मटकी उकळली का थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकू आपण. कूट करून ठेवलेला आहे मी.
काय करू राहिली?
हे बघा, मस्त अशी उसळ शिजली आपली, झाली तयार. तरी पण खूप छान अशी आली, एकदम लग्नातल्या उसळीसारखीच उसळ दिसते बघ. तर चला आता आपण वारुळाला जाऊ. हे बघा, आम्ही चाललोय आता वारुळाला, वारुळाची पूजा करायला. तर चला तुम्ही पण आमच्या बरोबर. आम्ही सकाळी जिथं पूजा केली तिथं.
तर सकाळी आम्ही जिथं पूजा केली ना तिथंच आता पण पूजा करायला जायचं आहे वारुळाची. तर मी चालली आहे पुढं आणि माझ्याबरोबर दिदी पण येते आहे आणि आत्ता पण आम्ही आहोला जोडी घेतलं आहे, ते पण आले आमच्याबरोबर. तर चला आता मी पूजा करून घेते. तर आली इथं वारुळाजवळ. तर मी आले इथं आमच्या शेतातल्या वारुळाला, ते वारुळाची पूजा करण्यासाठी. तर चला आता मी पूजा करून घेते आम वारुळाची. आमच्या शेतातच आहे इथं वारुळ. आम्ही काय झोका वगैरे बांधलेला नाही आहे, कारण दिवसभर पाऊस चालू होता, त्यामुळे झोकाच नाही बांधला आज आम्ही.
तर आता आमची ना पूजा झाली आहे, हे बघा वारुळाची. तर मी आता चालले घरी. तर व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करते. आज हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.